लाकडं पण पेटाना तर वैताग आलाय. सरक हो बाजूला, मधी मधीच येतंय सारखं नुसतं. कधी बसनी पाणी तापत ठेवले, त्याला अजून पाणीच तापले नाही, चूल पण पेटाना. अगं बाई, तापले की पाणी. पहिलं आता यांचं अंगच पुसून घेते, हे काम राहू दे सगळं. आता काम काय कधी संपणारच नाही. सोन्या, तिथून एक बादली आण रे पाण्याची. अगं बाई, सोन्या तर शाळेतच गेलाय, मलाच करावं लागणार आहे सगळं. सगळं काम करून करून वैताग आलाय अक्षय आता. पोरं तर काय घरामध्ये पण येत नाहीत, काहीच नाही. हो, उठा ना, मला हातपाय पुसायचे तुमचं, उठा लवकर.
हं, हं.
मला अजून शेण बिन काढायचंय, उठा.
अ, काय करते?
उठा, हातपाय पुसायचे.
करतेस काय तू?
हातपाय पुसून घ्यायच्या तयार.
अ, हा.
थांबा जरा.
अगं बाया.
थोडस सुद्धा हे करत नाही तुम्ही, दुसऱ्या माणसानं काय करायचं नेमकं?
अगं बाया, बाया, बाया. माझं.
सारखा थोडं माग काढा की जरा.
अ, काय करतेस?
जरा पुसून घ्या दे की अंग जरा, थांबा की जरा.
आ, तू अंग पुसती होय. पोरं आली का शाळेत?
पोरं गेले शाळेत, नाही आली अजून.
नाही अजून.
नाही.
डबा वगैरे दिलता का तू करत त्याला?
दिला होता.
बर. हा.
स्वतःच्या हाताने तर नाही काय करायचं, नुसतं पिवळत बसायचं.
आता काय करतेस?
काय करतीस? मला लय काम पडले अजून, शेण बिन काढायचे, म्हशी येतील आता.
हम्म. म्हशी घेऊन कोण गेले मग?
म्हशी लावून दिल्या ते, सांगितलं तर आणायला कोणाला तरी.
बर.
द्या इकडं हात. हा पण जाऊ द्या पुसून, हळूच घेते.
आ, हळू. आ.
आईला काय बोलू नका घरात गेल्या. हा ठीक आहे ताई.
आता बाई पोरं कसं काय लवकर आले शाळेतून? हे तुम्ही का घरी आला लवकर शाळेतून? आ काय यांची तब्येत बरोबर नाही का काय काय माहिती. झालं, झोपायचं का तुम्हाला खाली?
हम्म, झोपायची.
सारखा जरा सगळं तर स्वतःच्या हाताने काहीच नाही हा गेलाय तुम्ही जरा
हम्म, मला घेता येते येत.
घ्यायचं थोडस तर मला घेत नाही, घेता येत नाही.
बस बस, कुठं कुठे
हम्म, बाद झाले.
पाय ओढ जरा खाली.
तुम्ही का शाळेत घरी आला का पळून बिळून आला काय? बापाचा त्रास ते त्रास आणि तुमचा पण त्रास. तुम्हाला शाळा शिकायला नको होय. अगं बाई, तिकडे लई कंटाळा आलाय. सगळं का तू घरी आली शाळेतून? काय झालं? हा बोल की आता तरी सांग की तुला काय तोंडच नाही होय. तुझं तोंड काय जडलंय का बोलायला आता?
आई, आम्ही उद्यापासून शाळेत नाही जाणार, तुझ्यासोबत शेतात येणार.
का पण
आई, सकू बोलती ते बरोबर आहे, तेवढीच घरकामात मदत होईल.
घर कामात मदत होईल, शाळा शिकणारच नाही तुम्ही. मग इथून पुढे शाळा नाही शिकणार, घरी बसून काय करणार आहे? बाप असा तुमचा आणि तुम्हाला कोण घरी बसून खायला देणार आहे? तुम्ही जर शाळा शिकला तर थोडंफार त्यातून सुद्धा काहीतरी होईल ना मदत, का नाही होणार? का शेतकाम करून शनी शेतातच पोट भरणार आहे का तेवढं फक्त? एवढी पण अक्कल नाही का तुम्हाला काय करायचं ते?
अगं आई, आम्ही तर शाळेत गेलो होतो, पण सरांनी आठ दिवसापूर्वीच शाळेची फी भरायला सांगितली होती. आपल्या घरच्या परिस्थितीमुळे आणि बाबांच्या आजारामुळे काय तुम्हाला सांगितलंच नाही. त्यामुळे आज आम्ही शाळेत गेलो तर सर बोलले फी भरल्याशिवाय शाळेत येऊ नका.
म्हणून हा मी निर्णय घेतला.
तुम्ही गप्प बसा. तुम्हाला कुणी शिकवलं हा शहाणपणा? आता उठायचं आणि हातपाय धुवायचं आणि लगेच जेवायला घ्यायचं. उठा पटकन.
हो अवसे परी लाट आली, पुनवेत ही रात जाळी, जात्यावरी हात नाही, ओवी मुकी गात राही.
खा तुम्ही पोटभर जेवा, तुम्ही नका काय टेन्शन घेऊ, मी आहे ना, मी बघल सगळं काय आहे ते.
काय ग?
का रडतंय?
अगं माझ्यामुळे तुमच्या उपासमाराचे दिवस आले.
नका असं म्हणू हो. तुम्ही आहे तर आम्ही आहे हो.
काय माझा जगून तरी काय उपयोग आहे?
नका हो असं काय बोलू, तुम्ही आहे तर आम्ही आहे. अहो तुम्ही असं का बोलताय? मी घर परपंचाचं बघू का मुलांच्या अ, शिक्षणाचं बघू का तुमच्या औषधा पाण्याचं बघू? हा असं वाटतं ते मेलेलंच बरं.
अरे हो, आपण कितीतरी देवधर्म केले, कितीतरी दवाखाना केला, तरी आपल्या प्रपंचाला काही आपली गरिबी हटाना. तर तू काहीतरी घेऊन ये आणि आपण एकदम सर्वांनी खाऊ आणि शांत झोपू.
ओ दादा, उंदीर मारायचं औषध आहे का हो?
हो आहे की. गोळ्या देऊ का ट्यूब देऊ?
जी चांगलं असेल तीच द्या, लवकर मेले पाहिजेत.
ठीक आहे. का हो ताई?
दादा, मला सॅनिटरी नॅपकिन द्या ना.
ठीक आहे.
ताई, हे घ्या तुमचं औषध. ताई ऐका, हे पिठाच्या गोळ्यांमध्ये किंवा टोमॅटोमध्ये हे मिक्स करून या उंदरांच्या गोळ्या ठेवा आणि शक्यतो हे लहान मुलांपासून लांबच ठेवा. हो ताई, काय चाललंय तुमचं? मी काहीतरी बोललोय तुम्हाला, ऐकताय ना? हो ताई, मी काहीतरी बोललोय तुम्हाला.
बोला ना दादा, बोला की. एक अ, थंडाची बाटल द्या, माझ्या मुलांना लई थंडाची बाटली बॉटल आवडती, थंडाच द्या, पण मोठी बॉटल द्या एक.
दा हं.
ताई का मोठी बॉटल नाही आहे, या दोन छोट्या चालतील का?
हा चालतील, द्या द्या मग एकच.
ठीक आहे.
का हो ताई, मी मगाचपासून पाहतोय फारच गोंधळलेला दिसताय तुम्ही. काय प्रॉब्लेम झालाय का? कोणतं दुःख आहे का तुमच्यावरती? आणि हो, जो काही तुम्ही निर्णय घेतलेला आहे हा फार चुकीचा आहे आणि त्या निर्णयावरती जर तुम्हाला काही सल्ला पाहिजे असेल तर तो सल्ला मी देतो. भोर तालुक्यामध्ये बोरड मसोली गावामध्ये एक काळभैरवनाथाचं मोठं देवस्थान आहे. त्या देवस्थानापाशी तुम्ही जा आणि जे काही मनात असेल तुमच्या ते तिथं बोलून टाका. तिथे सगळं दुःखाचं नि काही सगळं काही निवारण होऊन जाईल आणि तिथं फक्त विश्वास ठेवून जा, तुमची सगळी कामं देखील पूर्ण होतील.
हो दादा, नक्की जाऊ आम्ही सर्वजण.
तीक्ष्ण काट्या यातनानी रक्त झाला देह हा, आसमंत शांत झाला धुंद वारा मंदका.
अगं सपना, चहा दे लवकर. काम अगोदर उशीर झालाय कामावर जायला.
हो हो, आणते आणते.
अगं सपना, घे लवकर डबा, मला उशीर होतो जायला.
ओ ताई, काय मध्येच पाय घालताय?
तुझं तोंड लय चालायला लागले. वांझुटी कुठली, एक मूल देऊ शकली नाही आम्हाला. सगळ्या गोतामध्ये नावं ठेवायला लागल्यात लोक आम्हाला. हा कळत नाही का? फार माझ्या लेकाचं वाटोळं करून ठेवलंयस. निघून जा, चालू पड.
अहो पण.
बघ ना लगेच कशी बोलायला लागली पांढऱ्या पायाची तोंडवर करून.
स्वतः एक आली पांढऱ्या पायाची, माझ्या लेकाचं फार वाटोळं करून ठेवलं.
तुला तर बोलले होते आई, दादाचं दुसरं लग्न करून टाक म्हणून.
तू खरंच माझ्या लेकाच्या आयुष्यात निघून जा, मला त्याचं दुसरं लग्न करायचंय.
तर ती तरी देईल आपल्याला वंशाचा दिवा.
दिसना निवारा, फाटलेल्या नशिबाला किती लावू ठिगळा.
हे बघा आले समीर सेठ. का रे समीर, आज उशीर झाला तुला कामावर जायला?
हा ना, रा- सकाळी जरा उठायलाच उशीर झाला, त्याच्यामुळं कामावर पण जायला उशीर झाला.
अरे, ह्याच्या सगळ्याच बाबतीत उशीर होतो याला. ह्याच्या ह्याच्या मागून माझे चार वर्षांनी लग्न झालं, मला दोन पोर आहे, अजून याला एक बी पोरग बाळ नाही. हा? या सगळ्याच बाबतीत उशीर आहे याचा.
अरे मुलांनो, नसेल होते एखाद्याला मुलं बाळ, त्यात काय एवढं, कशाला छेड काढताय?
हे लागलं आपल्याला शिकवाय.
काय रडतेस ग?
काही नाही हो, ते सकाळी. तुम्ही का रडताय?
काय नाही ग, सकाळी उशीर झाला होता, मी कामाला जाताना सकाळी.
नाही नको, तुम्ही माझं ऐका. तुम्ही दुसरं लग्न करा. माझ्यामुळं तुम्हाला कुणाला कुणाची बोलणी ऐकायला नको.
नको ग असं बोलूस.
का हो, आपल्या आयुष्यात मुलाबाळाचं सुख आहे का नाही? का असंच वांजूट पण काढावं लागतंय?
नाही ग, असं नको बोलूस, असं काही नाही आहे.
देव तरी कुठं लपून बसलाय, आपली हाक ऐकत नाही.
गप ग तू, देव वगैरे काही नाही आहे. तो असता तर कधीच आपली हाक ऐकली असती त्यांनी.
अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला.
नवऱ्याचं दुसरं लग्न झालेलं मला पाहू शकणार नाही. ह्याच्याशिवाय मला दुसरा पर्याय नाही. देवा, मला माहीत नाही मी हे चुकीचं करते का काय करते, पण ह्याच्याशिवाय मला दुसरा पर्यायच नाही.
अरे बाळा, काय करते तू? हा निर्णय चुकीचा आहे तुझा. हे केल्याने तुझं सगळं काही सार्थ होईल का?
ताई, मला जगूशीच वाटत नाही.
आता मी तुला जे काही सांगते ते नीट ऐकून घे. भोर तालुक्यामध्ये गोरड मसोली म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये श्री काळभैरवनाथाचं एक जागृत देवस्थान आहे. मला असं वाटतं तुम्ही तिथे जा, तिथे तुमचं सगळं दुःख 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 सुख जे काय असेल ते तिकडे शेअर करा. मला असं वाटतं तो देव तुम्हाला नक्कीच नवसाला पावेल.
हो हो ताई, आम्ही नक्की जाईल. मी त्यांना घेऊन जाईल आणि त्या देवाला नक्की साकडं घालेन.
ए सकू, सकू, ए सकू, सकू, ए उठ ना, शाळेत नाही जायचंय.
उषा, पाणी दे का जरा प्यायला.
थांबा जरा, मी देवपूजा करते.
एक हिरव हिरव स्वप्न डोळ्यात रुजलं, स्वप्न सात पावलांच दारी येऊन बसल. एक हिरव हिरव स्वप्न डोळ्यात.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा. जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा. काळ्या घोड्यावरती देव माझा निघाला, देव माझा निघाला. सोनारी गावात, सोनारी वात त्यान दैत्य मारिला. जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा. काळ भैरवनाथ आहे भक्त कैवारी, देव भक्ताचा कैवारी. जोगेश्वरी कांता, जोगेश्वरी कांता आहे त्याच्या शेजारी. जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा. अरे कापराच्या ज्योती लावून आरती ववाळू, चला आरती ववाळू. या भैरीगनाथाची, भैरीगनाथाची चला दिवटी पाजळू.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा स रे नि ध म.